येस. इथे आपण आता प्रीनेटल योगा क्लासेस चालू केलेले आहेत एक महिन्यापासून. तर बरेच क्लायंट्स इथे फर्टिलिटी ट्रीटमेंटसाठी येतात आणि IUI आणि IVF treatment continue करतात. तर त्यांचा असा प्रश्न असतो की ह्या ड्युरेशनमध्ये, ह्या ट्रीटमेंट ड्युरेशनमध्ये योगा करायला हवा की नाही?
सो फर्स्टली जे फर्टिलिटी स्पेशलिस्ट हे हॉस्पिटल आहे आणि या हॉस्पिटलमध्ये दोन ट्रीटमेंट्स खूप स्पेशल आहेत, त्या म्हणजे IUI आणि IVF treatment. So firstly मी तुम्हाला सांगते की IUI म्हणजे काय आणि IVF म्हणजे काय. सो IUI म्हणजेच जे मेलचे स्पर्म्स असतात, सो ते कलेक्ट करून वुमेनच्या युटरसमध्ये ट्रान्सफर केले जातात. सो त्याला IUI treatment म्हणतात. आणि IVF ट्रीटमेंटमध्ये काय असतं की जे फिमेलचे एग्स असतात ते पिकअप केले जातात आणि जे मेलचे स्पर्म्स आहेत ते कलेक्ट करून हे दोन्ही पण लॅबमध्ये फर्टिलाइज केले जातात आणि त्याचे एम्ब्रिओज बनवले जातात. सो हे एम्ब्रिओज बनवून तयार होण्याचा कालावधी असतो 3 ते 5 दिवसाचा कालावधी असतो. जर हे चांगले एम्ब्रिओज तयार झाले तर ते अगेन वुमनच्या युटरसमध्ये ट्रान्सफर केले जातात.
ट्रान्सफर.
सो या प्रोसेसला IVF treatment बोलतात.
ओके.
सो ड्युरिंग this treatment जर तुम्ही योगा प्रॅक्टिस केलं तर ते खूप बेनिफिशियल आहे, because ह्या ट्रीटमेंटच्या दौरान तुम्हाला जे मेडिसिन्स किंवा जे इंजेक्शन्स दिले जातात, ज्याच्याने तुमच्या बॉडीमध्ये बरेच मेंटली, इमोशनली, फिजिकली तुम्हाला चॅलेंजेस फेस करायला लागतात.
चॅलेंजेस.
सो कधी कधी आपल्याला बघायला मिळतं की खूप तुमचे इमोशनल अप अँड डाऊन्स होतात आहेत किंवा तुमचे हॉर्मोनल इम्बॅलन्स होतात, तुम्हाला स्ट्रेस, एन्झायटीज येतात.
स्ट्रेस असतो.
सो हे सगळं बॅलन्स करायला तुम्हाला हेल्प करतो योगा, मेडिटेशन, प्राणायाम. आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत की त्या तुम्हाला लाईक पर्सनल स्ट्रेस पण असतो की आता IVF आणि IUI ट्रीटमेंटच्या दौरान तुम्ही इतके लाखो रुपये तुम्ही स्पेंड केलेला आहे, सो त्याचा पण स्ट्रेस असतो, फायनान्शियल, येस, फायनान्शियल स्ट्रेस पण असतो.
स्पेंड करताय. तो रिझल्ट येईल की नाही पुढे.
आणि मेन तर मला असं वाटतं की जे IVF आणि IUI ट्रीटमेंटच्या दौरान जे फेल्युअर्स येतात ना, ह्याचं मूळ कारण आहे स्ट्रेस. Because जर स्ट्रेस क्रिएट झाला तर तुम्हाला तो स्ट्रेस हॉर्मोन्स तुमच्या बॉडीमध्ये इन्क्रीज होतात आणि इन्क्रीज झाल्यानंतर काय होतं, मग तुमचं हार्मोनल इम्बॅलन्स होतो आणि मग ते पूर्ण तुमचं सायकलच डिस्टर्ब होऊन जातं, जे की बॅलन्स असणं गरजेचं आहे.
रिलीज होतात.
आणि योगा, मेडिटेशन, प्राणायाम तुम्हाला तिथे हेल्प करतो तुमचं स्ट्रेस मॅनेज करायला.
मग यात कोणत्या प्रकारचे योगासनं करायला हवे?
सो ह्याच्यासाठी जर तुम्ही IUI IVF treatment घेत आहे, सो तुम्ही प्रिपरेशनसाठी like IUI IVF, yes, before treatment तुम्ही हिप ओपनिंगची आसनं प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमचं रिप्रोडक्टिव्ह हेल्थ स्ट्रॉंग होईल, चांगलं होईल आणि तुमच्या पेल्विक फ्लोअरचे मसल्स आहेत ते ओपन अप व्हायला हेल्प होतील, तिथे ब्लड सर्क्युलेशन इन्क्रीज व्हायला हेल्प होईल.
Before treatment.
आणि then तुम्ही again joint movement, gentle स्ट्रेचेस प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमच्या जॉईंट्समध्ये, मसल्समध्ये, तुमच्या इच अँड एव्हरी बॉडी पार्टमध्ये जितकं स्टिफनेस असेल ते रिड्यूस होऊन तुमची बॉडी पूर्ण रिलॅक्स होईल. आणि जितकं तुमची बॉडी रिसेप्टिव्ह असेल तितकं ती ट्रीटमेंटला पण तितकंच पॉझिटिव्हली रिस्पॉन्ड करेल. बट जर तुमची बॉडीमध्ये प्रत्येक मसल्समध्ये समजा स्ट्रेस स्टोअर झालेला असेल, then मग ते फेल्युअरचे चान्सेस किंवा ती ट्रीटमेंटला.